अतिशय सुरेख, चवदार, झणझणीत असं आपलं बटाट्याचं कालवण रेडी आहे. कसं करायचं ते आज आपण बघूया. बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. खूप पातळ नाही किंवा खूप जाड नाही, अशा पद्धतीने काप करून घेतलेत बटाट्याचे आणि आता ते पाण्यात ठेवलेत. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक छोटं वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडा नारळ, एक 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची. याचं आपण वाटण करून घेणार आहोत. नारळ घेतलाय थोडा, लसणाच्या पाकळ्या. मी आत्ता एकच मिरची घालते आणि ही पण काही फार तिखट नाही आहे. तुम्हाला हवी असल्यास तिखट मिरची घेऊ शकता, पण मी नंतर तिखट पण घालणार आहे. आता हे थोडंसं पाणी घालून वाटून घेते. आपलं वाटण तयार आहे. आता पुढची प्रोसिजर करूया आपण. आता थोडीशी वेगळी आहे ही प्रोसिजर. हे जे आता बटाट्याचे काप घेतले ते मी घालते ह्याच्यात पातेल्यामध्ये. त्याच्यात हे आपण वाटण केलंय ते घालतोय. आता त्याच्यात आपण घालणार आहोत हळद, तिखट, मीठ आणि याला फोडणी नाही आहे, याला असंच आपण वरून तेल घालणार आहोत. थोडी वेगळी पद्धत आहे, लक्षात ठेवा. आपण फोडणी नाही करत आहोत, वरून तेल घालतोय. याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घातलंय आणि ते पाणी आपण याच्यात घालतोय. आता हे सगळं असंच सारखं करून घेते मी. आणि आता बटाटे शिजेपर्यंत हे आपल्याला मंद गॅसवर छानपैकी उकळून घ्यायचं आहे. आपला बटाटा शिजलाय की नाही ते बघूया आपण.
हो, बघू शकता बटाटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, सहज तुटतोय. आता आपण हा जो चिंचेचा कोळ केला होता तो थोडासा घालायचा आहे आणि अगदी एक 2-3 मिनटं फक्त याला उकळी आणायची की आपलं बटाट्याचं कालवण तयार आहे. छान उकळी पण आलेली आहे. गॅस बंद करते मी. आपलं मस्त झणझणीत बटाट्याचं कालवण तयार आहे. काढून घेऊया आपण. मस्त झणझणीत असं आपलं बटाट्याचं कालवण तयार आहे. खूप छान लागतं, यम्मी लागतं. जी लोकं नॉनव्हेज खाणारी आहेत आणि ज्यांना काही उपवासाच्या दिवसात नॉनव्हेज खाता येत नाही त्यांनी हे नक्की ट्राय करा. तुम्हाला नॉनव्हेजची आठवण देखील येणार नाही याची मी गॅरंटी देते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.